नमस्कार मित्रांनो आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही आमचा व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओमध्ये आलात आणि त्या व्हिडिओमध्ये आला आहात तर व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत नक्की पहा. तर आम्ही आज काय करत आहोत तर ते तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्ही पाहून पाहू शकतायत आम्ही बाजरी कोळपत आहात कोळप्याने. रुद्र पण गवत काढ काढू लागतोय आम्हाला. सोनाली पाहू शकतात कशी चक्कर चक्कर खेळते, पाहू शकतात. ते तुरीचा वावर होता, तुरीमध्ये आम्ही तुरी काढल्याच नंतर आम्ही याच्यामध्ये बाजरी पेरलेली आहे, परंतु एवढी तुरी उगलेल्या आहेत, भयानक तुरी उगलेल्या आहेत, पाहू शकतात. तुरी जी गळाली आणि ती सगळी तूर उगलेली आहे आणि ती खुरपणं म्हणजे अशक्य आहे. एवढं खुरपायचं म्हणजे हे अर्ध एकर आहे आणि अजून अर्ध एकर आहे.
माती तुझ्या हातातला ढेकड घ्या ना, घ्या ना, मला पडून चाकण येत नाही.
एक हे माती माती खात आहे बघा रुद्र. तर खुरपायचं म्हणलं ना कमीत कमी तीस एक बाया लागतात खुरपायला.
हे बघा किती भेटतंय, हे बघा.
ते काढे जायचं मग हे होते तीस एक बाया लागतात खुरपायला. त्यामुळं तर म्हणलं आम्ही कोळपून घेऊया आणि मग बाकी थोडं कुठं मोठं गवत राहिलं ना ते गवत काढूया. त्यामुळं आम्ही दोघं जण आहे ना आज चाकाचे कोळपे घेऊन कोळपायला आलेलो आहोत.
अरे
पाहू शकता ते कोळपिलेलं रान कसं दिसतंय काळ्या झार, आणि हे बिन कोळपिलेलं रान कसं हिरवगार आहे. तर आज आम्ही दिवसभर कोळपिणार आहेत. तर पाहू शकतायत सोनालीचा कोळप आणि हे माझं कोळप. आमचे जे टसर लागलेले आहे जवळपास मी तिच्यापेक्षा चार काक्या जास्त ओढलेल्या आहेत.
हे माझ्याला माझं जुनाट आहे.
हा अजून रे पण ते भारी चालत आहे का माहीत. तर ब्लॉग कंटिन्यू नक्की पहा.
साईडला रुद्रा
तर दिवसभर आणि हे मित्रांनो पाहू शकताय तुम्ही बाजरीचं ना थांबतो सुद्धा ते पडून बाजरीचं ना खूप नाश झालेला आहे.
टाक
मी बाजरी कालच फवारलेली, त्याला माती खाऊन देऊ नको बरं का, औषध फवारलेलं आहे कारण बाजरीला आम्ही कालच फवारलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकताय ही बाजरी आहे ना जळून जाऊ राहिलेली आहे. उगलेली तर उगली तर एक नंबर उगली होती, चांगली उगली होती, परंतु त्याच्यावरती आळ्या पडलेल्या आहेत आणि आळ्याने काय हो राहिलेलं आहे ते घाबे जे आहेत ते बाजरीचे जळू राहिलेले आहेत. तुम्ही पाहू शकता ते आळ्या खाऊन हे पाहू शकतात. तुम्हाला मी बॅक कॅमेरा दाखवतो, बॅक कॅमेऱ्याने ते दाखवतो. ह्या ही अशी बाजरी होऊन अशी जळू राहिलेली आहे, त्याच्यामध्ये आळ्या पडलेल्या आहेत आणि त्या आळ्या बाजरीचे खाऊ राहिलेली आहे. त्यामुळं खूप बाजरी अशी पातळ झालेली आहे.
उद्या
फवारणी केली तरी पण अजून काय फरक एवढा जाणवला नाही आहे, परंतु आता आपलं कर्तव्य आहे खुरपणी करण्याचं, ते आता आम्ही खुरपत आहोत, कोळपणी करत आहोत. पाहू शकता कोळपणी केलेलं कसं काळं रान दिसत आहे आणि हे बिन कोळपिलेलं रान कसं हिरगार दिसत आहे, सगळं गवत दिसत आहे.
सायकल पडली.
तर ब्लॉग कंटिन्यू नक्की पहा. तर पाहू शकता रुद्र पण आम्हाला खेळू लागतो. रुद्र उन्हात आहे कारण की तो सावलीला कसलाच बसा नाही
या राहिले चला.
आणि ते त्याच्या संग सावलीला बसून पण आम्हाला परवडत नाही, कारण की खूप कोळपेच राहिलेले आहे. आम्ही कोळपे पण दुसऱ्याचे आणलेले आहेत. आता मला विकत घ्यायचं आहे, तुम्ही जर सपोर्ट केला पैसे आले तर मी नक्कीच विकत घेईन.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ नक्की कंटिन्यू पहा. हे बघा सोनाली कशी
ऊन पडली.
ऊन पडलं आहे. रुद्रा उठ, चला आम्हाला येऊ द्या. तर मित्रांनो ब्लॉग कंटिन्यू पहा.
तुमची साईड इथली.
आता मी थोडं ब्लॉग स्टॉप करतो आणि थोडं कोळपतो. हां, म्हणतात ना माशाला पोवायचं शिकू नये म्हणून, तसं शेतकऱ्याच्या मुलाला पण काम करायचं कधी शिकावं शिकवायला नाही लागत. पाहू शकता रुद्र अगदी मस्तपैकी कसं चालत आहे. सोनाली तिचं कोळप आहे पुढे घेत आहे आणि ते रुद्र कसं दाबून चालतोय. आतापासून नाही, ते जवळपास चार ते पाच रांगे आणल्यात बरं का.
हा धर खाली चल.
ते साईडला पण होत नाही, काहीच होत नाही. पाहू शकता बघा, एकदम म्हणजे मस्तपैकी हे करतोय.
खाली लावलं असं दाबीतो जोर देऊन.
खाली दाबितो, त्याला वाटतं ना गवत निघलं पाहिजे. तर आम्ही कोळपत होतो, रुद्र पण इथं उन्हात होता, जास्त ऊन लागलं लागत होतं म्हणून सोनालीला म्हणलं जा आणि त्याला झोपी लाव. ती गेलेली ॲक्च्युली. आणि कोणी कोणाला झोपी लावली तुम्हाला दाखवू का? लांब आहेत, तुम्हाला जाऊन दाखवतो. हे कोळपत तिथून इथपर्यंत मी एकट्याने कोळपीत आणलं आहे. ते रुद्राला झोपी लावायला गेलेली आहे सोनाली. तर पाहू तिथे गेलो कोणी कोणाला झोपी लावलेलं आहे, कोण झोपलेलं आहे आणि कोण खेळत आहे. तुम्ही तिथे गेल्यावरच पहा, बोलत पण. हे बघा आता रुद्र खेळतोय, रुद्र खेळ रुद्र खेळतोय, पाहू शकताय. सोनाली काय अरे झोपलीस? तुला मी रुद्राला झोपी लावायला सांगितलं, तू नाही झोप म्हणलं मी.
ते समोर जाऊन होता मग ते उठूनच गेलं.
समोर झोपला होता का? अरे खेळतो देव पास. रुद्राला झोपी लावायला इकडे पाठवलं ते तिला सावलीला, म्हणलं ती जा खेळ, थोडं ऊन लागतंय ना खेळ. आणि झोपी लावा.
मी घाबरले ना,
आणि ते पण आणि ते पण झोपली बघा, घाबरली ना ते पण झोपली. आणि रुद्र खेळतोय, पाहू शकतायत.
मला खरंच झोप आली ती. त्याला मी लई प्रयत्न केला झोपायचं पण ते झोपलंच नाही.
क्या
मला झोप आली.
पाहतोय म्हणलं अजून रुद्र रुद्राचं खेळतोय. हे पाहिलं ते मोबाईलमध्ये बोटं घातली ती मोबाईलमध्ये मोबाईल संपला, झोपली पण इकडे याय ना आपण. अरे उरक उठ रुद्रा, काय रे तू मम्मी झोपी लावी तू काय?
त्याला झोपी लावला आणि तेच मला झोप लावलं.
चल उठ उठ चल, झालं पाहिजे रे एवढं.
अहो तू झोप ना.
दोन ओव्हरचं टार्गेट होतं, परंतु अजून पहिलेच ओव्हर अर्ध नाही झालेलं. उठ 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 लवकर उठ.
आणि
रुद्रा काय झोपलाच नाही आहे. मग सोनालीला परत कोळपायला आणलं मी आणि तिच्या मागं परत रुद्रा आला. तर रुद्रा पुन्हा आम्हाला कोळपू लागत आहे. तर पाहू शकतात किती छानपैकी तो प्रेस करत आहे, दाबत आहे जे पास आहे ते. आणि मग आमचा असाच दिवस मावळत चालला होता.
जमलं बाबू?
ढेकळं आणला मध्ये फेकून देते.
तर आम्ही मग एक रील्स बनवल्या काही. तर ती रील्स मी काल बनवली आहे आणि काल टाकली होती. तर आज पाच लाख पासष्ट हजार, मी आता व्हिडिओ एडिट करत आहे, तर पाच लाख पासष्ट हजार
दाबू दे ना त्याला.
दाब धर खाली.
रील्स गेलेले आहे आणि पस्तीस के लाईक आलेले आहेत. ती रील्स पण तुम्हाला मी इथं दाखवत आहे शेवटी.
तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या या शेतकरी कपलला सपोर्ट असू द्या.
अयोध्या धाम के.